त्याची ननू अशी खालीवर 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 कशी दुखते ग माझी बाई.
हा हा, थांब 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 थांब.
थांब थांब.
झालं, मुतून मुतून झालं.
काम होती का?
हा
ज्या महिला एकटे घरी राहतात, हसबंड कामाला असतात आणि त्यांनी मुलं सांभाळतात.
हो मग.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, व्हिडिओच्या अगोदर बघितलं असेल की Bachha कसा रडतोय, कारण की Bachha गेले 3 दिवस झाले स्कूलमध्ये चाललाय, स्कूलमध्ये जातोय आणि नर्सरीमध्ये त्याला आम्ही आता ॲडमिशन घेतलेलं आहे. तर आता मध्येच एप्रिलमध्ये त्याची स्कूल चालू झालेली आहे. लोकं बोलतात की मध्येच कुठला स्कूल आहे, मध्येच कुठला स्कूल आहे. तर बाय आम्हाला पण नाही माहिती मध्येच कुठला स्कूल आहे.
हो,
स्कूलचे काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते आपण फॉलो करतोय. मला वाटतं एप्रिलला स्कूल असेल, मग मेमध्ये सुट्टी, मग परत जूनला चालू होतील नेहमीप्रमाणे.
चालू होईल.
नाही तर पहिला आपल्याला सुट्टी असायची आमच्या टायमाला, तर जूनमध्ये स्कूल चालू व्हायचं काय, मार्च एप्रिलमध्ये सुट्टी.
सुट्टी 2 महिने.
हां, मार्च एप्रिल मे, मार्चच्या एंडिंगला एक्झाम संपायची. तर विषय असा आहे की उन्हाळ्याचे दिवस आहेत खूप आणि Bachha तर तुम्हाला माहीत आहे की आम्ही त्याला नर्सरीला ॲडमिशन घेतलं आहे. तर Bachha तिसऱ्या दिवशी जेव्हा घरी येतो, घरी आल्याच्या नंतर Bachha अचानक ओरडायला लागतो, अचानक रडायला लागतो. आम्हाला काहीच माहीत नसतं की ह्याला काय झालंय म्हणून.
कशी दुखते ग माझी बाई.
हा हा, थांब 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 थांब.
थांब थांब लागा. मुठी कर, असते असते मुठी कर Bachha.
झालं, मुतून मुतून झालं.
काम होती का?
हा, सुचते ना.
ते बघ, ते बघ, हा ते आहे ना.
थांब थांब थांब, जरा थांब. चल बस इथे, इथे बस, इथे बस,
दुखते? चल, सुचू
थांब या.
बस इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस.
झाली तुझी?
हा बस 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 बस.
औषध पाच.
सुजलाय रे बघ, पुरा फुल आहे त्याला.
हा मग तेच.
त्याला दाखवलं
चांगला डॉक्टरकडे घेऊन जा.
बघ, पुरं सुजलंय बघ, दिसत नाही सुजलंय.
काय ते दाखवला काय व्यवस्थित सर्व काय त्याला?
त्याने बघितलं का हात लावून?
तुम्ही जावा घेऊन, म्हणून मी जात नव्हतो.
हात लावून बघितलं त्याने.
त्याची पूर्ण चड्डी काढून बघितली, त्याची असं पाठी करून बघितला.
हा मग ठीक आहे, आता दवा द्या. सकाळपर्यंत नाही आराम आला दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन जा आपल्याला.
काय नाही, बरा वाटेल का, बरा वाटेल ग माझ्या.
पुरा सुजलाय हे काय हे मी सांगतो नाही सुजलाय ते.
हा हा, सुजलंय
हे तर सुजलाय, इकडे तर वेगळा आहे, पण हे
एक
सुजलंय.
पुरा भाग सुजलाय.
काम करते म्हणून शाळेत पडलाय किंवा काय कुठे लागलाय त्याला, का घरामध्ये कुठेतरी पडलाय का, का रडतो अचानक असं म्हणजे उभा राहतो एका साईडला आणि जोर जोरात रडत बसतो.
काय झालं नाही.
आम्हाला काय कळलं नाही की हा का रडतो काय नाही, फक्त दुखतंय दुखतंय असं करतोय तो. तर नंतर मग प्रतिभाच्या लक्षामध्ये आलं की हा ह्याला जेव्हा सुसूला होते तेव्हा तो रडतो जोर जोरात.
हा,
तर आम्हाला हे जसं कळालं की असा असा सीन आहे, म्हणजे असा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही पटकन तात्काळ त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो अगोदर आणि डॉक्टरांना सांगितलं सगळी, डॉक्टर साहेब हा असा रडतो जोर जोरात, काय प्रॉब्लेम आहे बघा जरा. तर त्याला चेक वगैरे केलं डॉक्टरने, तर डॉक्टर बोलले उन्हाळ्याचे दिवस आहेत खूप, तर तुम्ही बच्चाला म्हणजे वेदांतला हो सके तेवढं पाणी पण द्या प्यायला, पाणी पाजा, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत तर थोडा सुसू करायला प्रॉब्लेम होऊ शकतो.
पाणी पाजा. हा.
मग डॉक्टरने दवा वगैरे लिहून दिला आणि मग नंतर आम्ही त्याला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर सेम सिच्युएशन तशीच झाली. जो बच्चा जोर जोरात रडायला लागला एकदम, आम्ही पुन्हा डॉक्टरला कॉल केला.
जोर जोर जोर
त्याच्यानंतर म्हणलं डॉक्टर साहेब असं असं रडतो. डॉक्टर साहेब बोलले तुम्ही औषध पाजा त्याला आता काहीतरी खाऊन, आणि नंतर मग थोडा वेट करा, बघा काय होतंय, त्याच्यानंतर मला पुन्हा दाखवायला घेऊन या. तर बच्चाने औषध पियाला. औषध पियाल्याच्या नंतर थोडा थोडा वेळानंतर किंवा थोड्या टायमाने, थोड्या तासांनी बोला की बच्चाचं असं काही जाणवलं नाही.
हे तू गेला शाळेमध्ये तर टीचरला बोलायचं होतं ना, तो पडला होता काय तो?
नाही नाही, टीचर ॲक्च्युली कसं माहिती आहे, आता टीचरला असं समज आज सीन झाला बरोबर की नाही, दुसऱ्या दिवशी मी गेलो टीचरला विचारलं की मॅडम हा पडला होता का कुठे स्कूल वगैरेमध्ये, तर ते पडल्या.
हा. हा.
आता आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरकडून कळलं आपल्याला काय झालं काय नाही, बरोबर ना.
हा.
त्याला सुसू करायच्या टायमाला खूप दुखत होतं खाली.
लय दुखत होता, एवढा रडत होता ना तो, नुसता नाचत होता पोरगा, माहिती आहे का?
तर मी टीचरला विचारलं हा कुठे पडला किंवा काय झालं, तर ते बोलले की असं काहीच नाही झालं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, इकडे सगळं ओके होतं. आणि डॉक्टर साहेब पण बोलले की असं, ते पण असं विचारत होते डॉक्टर साहेब की हा पडला का कुठे किंवा काय किंवा लागलं का, तर आम्ही बोललो असं काय नाही झालं डॉक्टर साहेब, कारण 24 तास आमची नजर त्याच्याकडे असतेच.
पडला काय कुठे? हा मग. आणि त्या ननूची जागा पण सुजली होती ना.
हां, तर थोडंसं आम्हाला भीती वाटली त्या गोष्टीसाठी. आता ठीक आहे, आमच्याबरोबर आई आहे, वडील आहेत, म्हणजे आई वडील म्हणजे आजी आजोबा वेदांचे म्हणून ठीक आहे, पण ज्या महिला एकटे घरी राहतात, हजबंड कामाला असतात आणि त्यांनी मुलं सांभाळतात, त्यांना काय काहींना तर 2-2 मुलं असतात, 3-3 ते सांभाळतात, त्यांच्यासमोर अशी सिच्युएशन आली ह्या टायमाला तर काळजी करू नका, डॉक्टरकडे घेऊन जा.
हो मग. हा मग.
डॉक्टर तुम्हाला हेच सांगणार की पाणी प्या आणि औषधं लिहून देणार, ते तुम्ही खा, सगळं एव्हरीथिंग is okay होणार.
आता आम्ही काय करतो माहिती आहे, तो पहिला जास्त पाणी नाही प्यायचा, मग आम्ही त्याला पाण्याची बॉटल आणली ना.
एक ट्रिक कळली, एक ट्रिक कळली, एक ट्रिक कळली.
हा.
जर पाणी पित नसेल तर अँटिक पाण्याची बॉटल आणा.
हा.
अँटिक म्हणजे असं बूच उघडायची, मग ती लगेच टोटी येणार बाहेर, पाईप आणि लगेच बच्चा पिणार.
हा.
त्या हिशोबाने बच्चा खूप पाणी प्यायला लागला.
पाणी प्यायला लागला, भरपूर पाणी प्यायला लागला. सारखी बोलायची ना का हे उघड आणि पाणी पी, मग तो सारखा असा पितच राहिला पाणी. सारखा त्याला 2-2 3-3 मिनिटांनी मी पाणी द्यायची, प्रतिभा पण द्यायची पाणी. कामाला गेलं तर सांगायची त्याला पाण्याची बॉटल दे, तो सारखा पीत जाईल, सारखा पीत जाईल. मग 2 दिवस त्याला ननू दुखली ना रे, लय त्रास झाला.
2 दिवस तर त्याला त्रास झाला आणि आम्ही डॉक्टरच्या संपर्कातच होतो ह्या गोष्टीसाठी.
हा.
पण आता ते डॉक्टर आहेत, त्यांना तर माहीत आहे या सगळ्या गोष्टी होत राहतात, पण आपला जीव राहत नाही.
राहत नाही ना मग.
जसं की आम्ही घरामध्ये सगळे असतो, पण तुमच्या घरात कोण असतो नसतो, तर तुम्ही टेन्शन, जे महिला वर्ग असतो तो टेन्शन घेतो आपल्या मुलाला, बाबा काय झालं काय नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पोस्ट करायचं कारण आहे की टेन्शन घेऊ नका, हडबडून जाऊ नका. माहीत आहे मुलांना त्रास झाला तर आपल्याला पण त्रास होतो.
हा मग.
जसं बच्चाला मी स्कूलला घेऊन जातो तर आम्हाला किती त्रास होतो आम्हाला माहिती आहे की तो रडत असतो. आई त्याच्यामुळे आज गेली नाही स्कूलला,
मी नाही गेली, तो रडायला लागला तर मला पण रडायला.
आई त्याला घेऊन येईल रिटर्न.
हा रिटर्न आम्ही तर घेऊ. तो रडला नसता, आई मी येतो, आई मी येतो, आई मी येतो.
हा, आणि हिने काय केलं असता तर टीचर बिचरला साईडला आणि घेऊन आली असती. हा, म्हणून
म्हणजे जावा तुम्हीच.
आणि तुम्ही सोडून या, तर मी आणायला जाते म्हणून.
आता आई त्याला घ्यायला जाईल, तो खुश होईल बच्चा. आई घ्यायला गेली तर.
माझ्या मिस्टर पण नाही जात तो, मग बाबा बाबा बाबाचा तर लाडू आहे तो, तर आमचा तर एवढा कोण नाही, पण तो बाबाचा तर लयच लाडू आहे.
हा,
मग ते पण नाही जात त्याला सोडायला, म्हणजे जावा तुम्ही दोघंच सोडून या.
तर मित्रांनो, असा इन्सिडन्स होतो घरामध्ये किंवा लास्ट टाइम पण बच्चाला भाजलं होतं. तर भाजलं होत असल्या कारणाने मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावरून खूप काही लोक बोलले, पण मला त्याच्याशी घेणं देणं नाही.
हा.
मला फक्त एक मेसेज द्यायचा आहे की हडबडून जाऊ नका किंवा लक्ष द्या मुलांवरती, की आपण अगरबत्ती देतो हातामध्ये, कधी कधी आपण जेव्हा पूजा करत असतो, लहान मुलं खूप जिद करतात की मला दे मला दे, पण अचानक त्यांचा हात कुठल्या कुठे असं म्हणजे लागेल हे सांगता येत नाही, हे आम्हाला कळलंय.
द्या. हा, मग आपली आपली नजर पण ती लोक चुकवतात. आणि काय लोक बोलले पैशासाठी पोराला भाजला असं बोलत, मग भाजल का?
अरे ते सोड ना, पैशासाठी कोण आपल्या मुलाला भाजेल का सांगा मला. हे बोलायची गोष्ट आहे, ते सगळं जाऊ दे. पण हा व्हिडिओ बनवायचा हेतू हाच होता की मला असं वाटलं की आमच्याकडून लोकांना काहीतरी संदेश जाईल ह्या गोष्टीचा की लहान मुलांना आता सध्या जसा माझ्या मुलाला प्रॉब्लेम झाला वेदांतला, की त्याची नुनू जी आहे म्हणजे थोडी सुजली होती, कारण की त्याला सुसू बरोबर येत नव्हती करता.
येत नव्हती, लय रडत होता तो, माहिती आहे.
तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर काय घाबरायची गरज नाही, पटकन डॉक्टरकडे जा, डॉक्टर सल्ला देतील तो फॉलो करा, सगळं ओके होईल. याच्यासाठी सांगतोय कारण की एक महिला घरी असते तर त्याला तुला थोडा प्रॉब्लेम होतो की बाबा माझ्या मुलाला काय झालं काय नाही, तो का रडतोय, ह्या पण सगळ्या गोष्टी असतात.
हा मग आणि कसं आता समजदार असतं म्हणजे त्यांना सर्व माहिती असतं ना, आणि ज्यांना जर समजदार नसतं तर बाई माझ्या पोराला असं का होतं, बाई माझ्या पोराला तसं काय होतं, असं होतं.
हां
आणि कसं आपलं कोण माणूस म्हातारा असलं घरामध्ये, सासू आई बी कोण असेल तर आपण सांगू शकतो. त्या काही जुन्या असल्या त्यांना सर्व जुन्या याचं माहिती असतं, बाय गरम पाणी वता, बाय तेल वता, तेल लावा.
हां,
मागे पण वेदांतला लघवीचा असाच प्रॉब्लेम झालेला, तर डॉक्टरनी सांगितलेला त्या ननूच्या आतल्या पडद्याला ते पडदा असं त्याचा पश नाही होत ना, म्हणून तो लघवी करताना त्याचं दुखतं. मग बोलले पाणी टाका आणि त्याची ननू अशी खालीवर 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 असं करा, म्हणजे काय होणार नाही. तुम्ही जर घरात उपाय केला तर चांगलं, नाही तर मग ऑपरेशन करायला लागेल. मग आम्ही तोच उपाय केला, तेल टाकायचो, ननू खालीवर करायचो, गरम पाणी घ्यायचो, गरम पाण्यामध्ये आंघोळ करताना आम्ही तसं करायचो त्याला, मग त्याची ननू एकदम बरोबर झाली. लहान मुलं तर सांगता येत नाही ना लका.
तर ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याला सांगता तो फक्त दुखतोय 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 करतोय आणि आम्हाला माहित नाही की तो सुसू करतानाच दुखतो.
मग
बोललो याला अचानक काय होतं, अचानक हा अचानक मध्ये एवढा चांगला खेळतो आणि अचानक जोर जोरात रडतोय.
दुखतोय, जोरात रडतोय.
बोललो याला काय, म्हणून आम्ही याला बघायचो की याला कुठे लागलाय, कुठे पडलाय का नाही.
मग तोच बोलला, पप्पा माझी ननू दुखते.
हा, मग तोच बोलला चुचू नुन्नू दुखते, अरे बापरे.
हा
मग तेव्हा तात्काळ त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो.
डॉक्टरकडे घेऊन जाऊ बाबा डॉक्टरकड, ती ननूची जागा आहे.
तर सांगायचा उद्देश म्हणजे हाच होता की लक्ष द्या आणि घाबरून जाऊ नका, तात्काळ डॉक्टरकडे जा आणि ट्रीटमेंट चालू करा, सगळं काही ओके होईल, टेन्शन नका घेऊ. हाच व्हिडिओ बनवायचा हेतू होता. बाकी भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.